सर्वप्रथम happy Diwali to all my YouTube family. मित्रांनो, तुमचा छान प्रतिसाद मिळतोय, त्यासाठीच एक नवीन उपक्रम काढलेला आहे. आपण महत्त्वपूर्ण वस्तुनिष्ठ प्रश्न घेणार आहोत बालमानसशास्त्राचे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहेत. आपण जेवढे टॉपिक चॅनलवरती घेतलेले आहेत, अवधान, प्रेरणा, धारणा, या सगळ्या टॉपिकवरतीच हे क्वेश्चन्स आधारित आहेत. मित्रांनो, चला तर सुरू करूयात आजचे क्वेश्चन्स. नमस्कार मित्रांनो, माझ्याजवळ जे बुक आहे डॉक्टर शशिकांत अन्नदाते, या बुकमध्ये काही आपण जी थेरी बघितलेली आहे एवढे दिवस, त्यावरती काही क्वेश्चन्स आहेत. ते क्वेश्चन्स आपण घेत जाऊ. 25-25च्या टप्प्यानं मी हे क्वेश्चन्स टाकत जाते आपल्या चॅनलवरती, तर ते तुम्ही एकदा रिवाईज करा, कारण क्वेश्चन्स करणंही तेवढेच महत्त्वाचे आहेत जेवढे थेरी करणं आहे. त्यामुळे मी तुम्हाला बरेच वेळ सांगितलेले आहे अगोदर की आपल्याला प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स करणं गरजेचे आहे. त्याच्यासोबतच या क्वेश्चनचीही प्रॅक्टिस आपण करूयात. चला सुरू करूया. मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या डॅश डॅश यांनी केली. तर ही व्याख्या केलेली आहे वॉटसन यांनी. एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी डॅश डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. कोणती पद्धती उपयुक्त असते? मोठ्या समूहाचे वर्तन व्यवस्थित जाणून घ्यायचं असेल तर सर्वेक्षण पद्धती महत्त्वाची असते. प्रायोगिक पद्धती, ही प्रायोगिक पद्धती एक्सपेरिमेंट थ्रू केल्या जाते. आत्मनिरीक्षण ही पद्धती स्वतःचं वैयक्तिक एकाचं निरीक्षण, एका एका विद्यार्थ्याचं निरीक्षण करून केलं जाते. म्हणजे ह्या समूहासाठी उपयोगी होते का? नाही. ही एक्सपेरिमेंटल थ्रू केलं जाते, ही उपयोगी होते का? नाही. जीवन वृत्तांत म्हणजे एखाद्याच्या जीवनाची पूर्ण माहिती सांगणे, हीही समूहासाठी उपयोगी होत नाही. ही वैयक्तिक एका एका व्यक्तीसाठी यूज होतो याचा. तर सर्वेक्षण ही पद्धती समूहाचं वर्तन जाणून घेण्यासाठी केल्या जाते, ही सर्वेक्षण पद्धती. बघा, हा आलेला आहे, PYQ आहे. कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो, हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. तर हे इंद्रिय भ्रम आहे. जे काही आपले ज्ञानेंद्रिय आहे त्यांना एक भ्रम होतो, त्याला म्हणायचं इंद्रिय भ्रम. चित्तभ्रम म्हणजे मनाची होणारी, म्हणजे मेंटल स्ट्रेसनुसार होणारा भ्रम, त्याला म्हणायचं चित्तभ्रम. मनाचा कल म्हणजे आपल्या मनाचा कल आणि समावेश हे वेगळे वेगळे आहेत भ्रम. त्याच्यामध्ये इंद्रिय भ्रम म्हणजेच आपल्याला अंधारामध्ये कातड्याचा एखाद्या पट्टा लागतो पायाला, तर आपण घाबरतो कशामुळं? दिसत नसल्यामुळं आपल्याला वाटतं ते साप आहे.
ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती डॅश डॅश यांनी मांडली. कोणी मांडलेली आहे सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती? ही मांडलेली आहे अल्बर्ट बांदुरा यांनी. साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता डॅश डॅश होय. साधक अभिसंधान या अगोदर मी सांगितलेलं आहे, कन्फ्यूज होऊ नका. साधक अभिसंधान ही उपपत्ती दिलेली आहे DF Skinner यांनी. कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना डॅश डॅश प्रकाराच्या असतात. कोणत्या प्रकाराच्या असतात? तर सृजनात्मक प्रकाराच्या असतात. अध्ययन विषयक क्षेत्रीय उपपत्ती डॅश डॅश या मानसशास्त्रज्ञांनी मांडली. अध्ययन विषयक क्षेत्रीय उपपत्ती कुर्ट लेविन यांनी मांडलेली आहे. उपपत्त्या आपल्या चॅनलवरती घेतलेल्या आहेत, त्या तुम्ही डिटेलमध्ये बघा एकदा व्हिडिओ त्याचा. अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती डॅश डॅश यांनी मांडली, जड यांनी मांडलेली आहे. बघा, व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडवल्या जातात असे डॅश डॅश यांचे मत आहे. तर कोहलर यांचे मत आहे हे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. कोणत्याही गोष्टी जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे डॅश डॅश होय. अवधान. अवधान हा टॉपिक आपण आपल्या चॅनलवर घेतलेला आहे. ज्याला कुणाला समजलेला नसेल त्यांनी डिटेलमध्ये हा टॉपिक चेक करा. प्रतिक्रियामध्ये जोश किंवा आवेश वाढविणारी स्थिती म्हणजे प्रेरणा असे डॅश डॅश यांनी म्हटले आहे. हे म्हटले आहे जुजेरी यांनी म्हटलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो. हे डॅश डॅश संक्रमणाचे उदाहरण आहे. हे कोणत्या संक्रमणाचे उदाहरण आहे मित्रांनो? तर हे धन संक्रमणाचे उदाहरण आहे. धन संक्रमण, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण ह्याचे हे जे प्रकार आहेत संक्रमणाचे, हे आपण आपल्या चॅनलवर घेतलेले आहेत. विकास अवस्थेतील वयोगट 6 ते 12 वर्षे या कालावधीला डॅश डॅश असे म्हटले आहे. या कालावधीला म्हटले आहे किशोरावस्था. स्मृती म्हणजे नवा अनुभव असे डॅश डॅश यांनी म्हटले आहे. कुण म्हटलेलं आहे स्मृती म्हणजे नवा अनुभव? तर रॉस यांनी म्हटलेलं आहे. चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रंगून जातो की त्याला स्थळ काळाचे भान राहत नाही. हे डॅश डॅश अवधानाचे उदाहरण आहे. कोणत्या अवधानाचे उदाहरण आहे? अभ्यस्त. हे बघा मित्रांनो, हे PYQ आहे, मागच्या वर्षी आलेला आहे हा प्रश्न.
नेक्स्ट क्वेश्चन बघा. बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतू मार्फत मेंदूकडे पोहोचविल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला डॅश डॅश असे म्हणतात. तर काय म्हणतात? संवेदना म्हणतात. बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे डॅश यांनी म्हटले आहे. कोण म्हटले? स्टर्न यांनी म्हटलेलं आहे. आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत असे डॅश यांनी मांडलेले आहेत. अल्फ्रेड बिने यांनी मांडले. अल्फ्रेड बिने यांनी बुद्धिमत्तेचे चार पैलू मांडलेत. आकलन, शोध, दिशा आणि व टीका हे चार पैलू आहेत. हे बुद्धिमत्ता हा टॉपिक मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला पण महत्त्वाचा टॉपिक आहे. तर त्या बुद्धिमापन यासाठी बुद्धिमापना यामध्ये अल्फ्रेड बिने यांनी खूप मोलाचं कार्य केलेलं आहे, त्यामुळे त्यांना उद्गाता म्हटल्या जाते बुद्धिमापन चाचणीचा. शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्यक असले पाहिजे असा विचार डॅश यांनी मांडला. तर यांनी डॅनियल गोलमन यांनी मांडलेला आहे. डॅनियल गोलमन यांनी मांडलेला आहे. बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघा. साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकवून धरणाऱ्या शक्तीचे मिश्रण म्हणजे डॅश डॅश होय, म्हणजे प्रेरणा. बघा, हा प्रश्न बघा आलेला नाही, पण तुम्हाला जर प्रेरणा, भावना, धारणा, बुद्धिमत्ता हे सगळे आपल्या चॅनलवर घेतलेले टॉपिक आहेत, या सगळ्याची जर डिटेल माहिती असेल तर तुम्हाला ह्याचा अर्थ बरोबर कळून अंदाज लावता येतो की हे कशाचं मिश्रण आहे, तर प्रेरणेचं मिश्रण आहे. अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यक आहे? तर प्रवर्तन आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. सन 1921 मध्ये दक्षिणामूर्ती येथे बाल मंदिर नावाची शिशुशाळा डॅश यांनी सुरू केली. पहिल्याच टॉपिकमध्ये सांगितले होतं, हे गिजूभाई बधेका यांनी ही शाळा बाल मंदिर नावाची शिशुशाळा ओपन केली होती. अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक डॅश हे आहेत. कोण आहेत? मार्शा विल व ब्रूस जॉईस हे अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक आहेत. सजीवांची लक्षणे हा पाठ शिकविताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्यांकडून सभोवताली असणाऱ्या सजीवांची माहिती काढून घेतली. येथे शिक्षकांनी अध्यापनाची कोणती सूत्रे वापरली? तर इथं मूर्ताकडून अमूर्ताकडे, ज्ञानाकडून अज्ञानाकडे, सुगमाकडून संकीर्णाकडे, विशिष्टाकडून सामान्याकडे. तर कोणती? तर ज्ञानाकडून अज्ञाताकडे, ज्ञाताकडून तर अज्ञाताकडे ही सूत्रे वापरली अध्यापनाची. यशस्वी अध्यापन म्हणजे काय? 100% निकाल, सर्व विद्यार्थ्यांनी प्रावीण्यासह उत्तीर्ण होणे, परिणामकारक अध्ययन, विद्यार्थ्यांची यश. तर आपल्याला अंदाज येतो हे परिणामकारक अध्ययन म्हणजे यशस्वी अध्यापन होय. नेक्स्ट क्वेश्चन बघा, क्रियात्मक क्षेत्रातील विकासाच्या टप्प्यांचा योग्य क्रम कोणता? क्रियात्मक क्षेत्रात विकासाच्या टप्प्याचा क्रम बघा, अनुकरण, नंतर क्रिया कौशल्य, नंतर आहे अचूकता, अचूकता नंतर संधीकरण म्हणजे संधी देणे आणि नंतर आहे स्वाभाविकरण. हे बघा विकासाच्या टप्प्याचे योग्य क्रम आहे हा. अनुकरण करणे, नंतर क्रिया करणे, क्रिया अचूकता आणणे आणि अचूकता आल्यानंतर त्यात वेगवेगळ्या संधी निर्माण करणे आणि संधी निर्माण करून स्वाभाविकरण करणे, परत परत त्याच गोष्टी करणे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खाली काही वर्तन बदल दिले आहेत, त्यापैकी बोधात्मक वर्तन बदल कोणता आहे तो ओळखा. बोधात्मक वर्तन बदल कोणता आहे? तर बघा, शारदा सुंदर भरतकाम करते नाही, राजूचे त्याच्या कुत्र्यावर प्रेम आहे नाही, विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नाची उत्तरे सोडवतो. हे बुद्धीला ताण देतो. बोधात्मक म्हणजे कोणत्या तरी गोष्टीचा बोध होतो त्याला. इथे विनीत परिच्छेद वाचतो, परिच्छेद तो लक्ष देऊन वाचतो, त्या परिच्छेदातून त्याला जो मजकूर आहे तो समजतो आणि मग खाली दिलेले प्रश्न जे आहेत ते सोडवतो. सुनीताला शंखशिंपले जमिनाचा छंद आहे, इथं छंद दिलेला आहे, इथं भावनिक प्रेम दिलेलं आहे आणि इथं तिला ऑलरेडी ते काम येते, सुंदर करते ती. तर इथं काय आहे, बोधात्मक काय काम आहे, तर तो वाचतो, वाचून त्याच्या प्रश्नाची उत्तरे देतो, म्हणून थर्ड नंबरचा आन्सर येईल. खालीलपैकी कोणती मुले विशेष शिक्षणाची गरजा असणारी नाहीत ते सांगा. कोणती नाहीत तर बौद्धिकदृष्ट्या मागासलेली हे विशेष शिक्षणाची गरज आहे त्यांना, उच्च दर्जाची बुद्धिमत्ता असलेली ही मुले विशेष आहे, यांना अजून शिक्षणाची गरज असते, हे पॉझिटिव्ह वेन आहे. अध्ययन अक्षमता असलेली, काही अध्ययन अक्षमता त्यांना समजण्याची क्षमता नसते, त्यांना ही विशेष गरज असते. तर अध्ययन क्षमता असलेली, हे बघा यांना गरज नाही. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे नाही. 2024च्या प्रश्नपत्रिकेत तुम्ही जर बघितला असेल तर असेच प्रश्न सगळ्यात जास्त विचारलेले आहेत. विषय आपण क्वेश्चन न वाचता आन्सर देतो, आपल्याला क्वेश्चन नीट वाचून आन्सर द्यावा लागेल. इथं काय विचारले, कोणती मुले विशेष शिक्षणाची गरज असणारी नाहीत विचारले. नाहीत म्हणल्यावरती अध्ययन क्षमता असलेली मुले यांना विशेष शिक्षणाची गरज असते का? नाही, म्हणून आन्सर आहे अध्ययन क्षमता असलेली. बघा नेक्स्ट क्वेश्चन, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? कोणत्या शारीरिक व मानसिक स्वरूपाची असते? अध्यापनशास्त्र म्हणजे काय? बघा, अध्यापनशास्त्र म्हणजे पद्धती व प्रतिमान, तत्वे व नियम, अध्यापन सूत्रे, वरील सर्व. अध्यापनशास्त्र म्हणजे हे सर्व पद्धती व प्रतिमान, तत्वे, नियम आले त्यामध्ये आणि अध्यापनाची सूत्रेही आली. हे सर्व म्हणजे अध्यापनशास्त्र होय. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, मानसशास्त्रज्ञ व त्याच्या मानसशास्त्रज्ञाच्या व्याख्यानुसार. बघा, ऑरिस्टॉटल यांनी कोणती व्याख्या दिलेली आहे? आत्म्याचे शास्त्र. ऑरिस्टॉटल यांनी कोणती दिलेली आहे? आत्म्याचे शास्त्र. मॅकडुअल यांनी कोणती दिलेली आहे? मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र. विल्यम वुंट यांनी कोणती कोणती व्याख्या दिलेली आहे? बोध अवस्थेचे शास्त्र. मॉर्गन किंग रॉबिन्स यांनी कोणती दिलेली आहे? मानव व मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र. ओके, या पुढचे नेक्स्ट क्वेश्चन्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ मित्रांनो. Thank you.